हॅलो फ्रेंड्स, आजची आपली recipe आहे कोबीची भाजी. त्यासाठी इथे कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस फुल ठेवलेला आहे. तेल टाकून घेतले आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. त्यानंतर टाकूया आपण बारीक चिरलेला लसूण. लसूण छान लालसर झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लाल झाल्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. आम्ही मस्त तिखट खात असल्यामुळे मिरच्या भरपूर टाकते. त्यानंतर हळद टाकली आहे. सर्वच चांगला एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोबी टाकायचा आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून पुन्हा छान मिक्स करून पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी याच्यामध्ये लाल मसुराची डाळ टाकलेली आहे. प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार डाळ टाकत असतात. मी इथे लाल मसुराची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. ती टाकून पुन्हा छान मिक्स करून 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घेतलेला आहे. अशा प्रकारे कोबीची भाजी एकदम टेस्टी आणि झटपट बनते. टिफिनसाठी द्यायला अगदी पटकन होणारी अशी भाजी आहे. नक्की ट्राय करून बघा. रेडी आहे आपली कोबीची भाजी खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.